जिल्हा परिषदेच्या बांधिवली येथील शाळेत खाद्यपदार्थांच्या जत्रेचे आयोजन. मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा बांधिवली शाळेमधील विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या विविध पोषक खाद्यपदार्थांच्या जत्रेचे आयोजन करण्यात आले होते. लहान वयातच मुलांना छोट्या व्यवसायाची ओळख व्हावी व तसेच खाद्यपदार्थ विकण्याचे व विकत घेण्याचे ज्ञान प्राप्त होईल हा मुख्य उपदेश ठेवून संबंधित उपक्रम राबवण्यात आला. वैशिष्ट्य म्हणजे शाळेसमोरील पटांगणात विविध खाद्यपदार्थांचे 18 स्टॉल लावण्यात आले होते. तसेच खाद्यपदार्थांसोबत पिण्याच्या पाण्याचीही व्यवस्था करण्यात आली होती. संबंधित खाद्यपदार्थांच्या जत्रेचे उद्घाटन शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदेश भोईर यांच्या हस्ते करण्यात आले. बांधिवली गावातील जवळच असलेल्या जिल्हा परिषद शाळा घागुर्ली येथील शिक्षक नितीन गाडे व शिक्षिका कल्पना बांगर यांनी संबंधित उपक्रमाला भेट देऊन विद्यार्थ्यांना शाबासकी दिली. हा आगळा वेगळा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली भोईटे, रुपेश गोडांबे सर तसेच बांधिवली गावातील ग्रामस्थ, पालक व विद्यार्थ्यांनी विशेष मेहनत घेतली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र खरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.